आणि धनंजय मुंडेंना जनाची नाही मनाची तरी लाज असती तर त्यांनी स्वतःहून तो राजीनामा द्यायला हवा होता.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येनंतर राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. आरोपींना कठोर शिक्षा व्हावी या मागणीसह मंत्री धनंजय मुंडे यांच्या चौकशीची मागणीही करण्यात येते. तसंच या प्रकरणातील सूत्रधार वाल्मिक कराड याची आणि मारेकऱ्यांची जोपर्यंत चौकशी होत नाही तोपर्यंत मुंडे यांना मंत्रिपदावरून दूर करावं अशी मागणी दमानिया यांनी केली आहे. त्या देशमुख कुटुंबियांना न्याय मिळावा यासाठी बीडमध्ये तळ ठोकून आहेत. दरम्यान धनंजय मुंडे यांनी मंत्रालयात कॅबिनेटच्या बैठकीला हजेरी लावली. यानंतर राजीनाम्यावर त्यांना प्रश्न विचारला असता त्यांनी आपण राजीनामा दिला नाही आणि देणार नाही अशी भूमिका स्पष्ट केली. तसंच जोपर्यंत धनंजय मुंडे दोषी आढळत नाही तोपर्यंत त्यांना राजीनामा देण्याची गरज नाही असं अजित पवार यांचं मत असल्याचं बोललं जातंय. तसंच छगन भुजबळ यांनी देखील धनंजय मुंडे यांची पाठराखण केली आहे. आता यावर अंजली दमानिया चांगल्याच संतापल्या असून त्यांनी या नेत्यांची लाच काढली आहे.
जेव्हा मी आणि विजय पांढरेंनी अजित पवारांवर सिंचन घोटाळ्याचे आरोप केले होते तर निष्पक्ष चौकशी व्हावी म्हणून अजित पवारांनी देखील राजीनामा दिला होता, तडकाफडकी राजीनामा दिला होता. आणि आज जर ते म्हणत असतील की जोपर्यंत सिद्ध होणार नाही तोपर्यंत धनंजय मुंडे राजीनामा देणार नाही, तर हे अतिशय अतिशय चुकीचं आहे. धनंजय मुंडे यांचा राजीनामा कुठच्याही परिस्थितीत खरं मागायला हवा होता. आणि धनंजय मुंडेंना जनाची नाही मनाची तरी लाज असती तर त्यांनी स्वतःहून तो राजीनामा द्यायला हवा होता. म्हणजे चौकशी जी आहे, जी आता आपण बघतोय, आधी धनंजय मुंडे फडणवीसांना भेटतात आणि भेटल्यानंतर दुसऱ्या दिवशी वाल्मिक कराड सरेंडर होतात. जी एस I T बनली त्याच्यात त्यांचे सख्खे अधिकारी, त्यांच्या मर्जीतले अधिकारी आहेत. हे चाललंय काय? जोपर्यंत धनंजय मुंडे यातनं बाहेर पडणार नाही, त्यांचा राजीनामा येणार नाही, तोपर्यंत ही चौकशी दिशा पकडूच शकणार नाही आणि चौकशी मुळात होणारच नाही.
Bureau report, Maharashtra news twenty four.